अर्थे यूट्यूब चॅनलला सर्व पालकांचे मनस्वी स्वागत आहे.
मग पोषण पखवाडामध्ये आपण विविध भाज्या, शेतामधल्या भाज्या, बिना फवाऱ्याच्या भाज्या, परत मग पालेभाज्या, कडधान्य, डाळी, हे सगळं आपण पोरांना खाऊ घातलं पाहिजे, आपण पण खाल्लं पाहिजे. आपले पण रक्त कमी रास ना, 5 पॉईंट, 6 पॉईंट रक्त, आणि चांगलं रक्त आपलं कितलं पाहिजे? 12-13 ना पुढे पाहिजे. म्हणून मग सगळ्या भाज्या खावायला पाहिजे, सगळ्या डाळी खावायला पाहिजे. की चला काजू बदाम खादा आणि तरच माणूस चांगला रास असं काही नाही. म्हणून गूळ, शेंगदाणा, फुटाणा, दुकानवरना कुरकुरे खावान नाही, बिस्किट खावान नाही, कारण मैदा आहे ना चिटकी रास शरीरले, मग तो पटकन सुटत नाही आणि पटकन सुटत नाही म्हणून भूक लागत नाही, म्हणून पोरे जेवतत नाही. मग आपण आहे ना मैदा कमी, चॉकलेट बिस्किट कमी, चहा कमी आणि गूळ, शेंगदाणा, फुटाणा, जर आपला घर गायनं दूध होईल तर गायनं, बकरीनं होईल तर बकरीनं, जे दूध होईल ते आपण पोरसले पण पाजानं, आपण पण पेवानं. दिवसभरमा पोरसले आठ वेळा थोडं थोडं जेवाळानं. आपण ताटमा जितलं जेवण लेतस ना दोन्ही वेळनं, तेवढं बाळा दिवसभरमा आठ वेळा जेवण करस. आपण म्हणतोस तो काय खाई, कितलं खाई तो, पण खास तो सगळं दिवसभरमा थोडं थोडं आठ वेळा खावाळानं त्याला, तरच बाळानं वजन वाढस. नाही तर आपण नुसतं दारूमा पैसे उडायला तर काही व्हावा नाही. पोरेसले शिकाडणे आपण शिकणूत नाही ना, मग पोरे शिकायला पाहिजेत का नाही? मग का आपले बी वावरमा झाले तर पोरे बी वावरमा जातील असं नाही. म्हणून मग दारूवर काय पोट भरत नाही, जेवणवर पोट भरस. म्हणून जेवण करायला पाहिजे. कारण पोरेसले आपल्या दारू प्यायला थोडी शिकाड नाही, जेवण करायला शिकाड नाही. म्हणून मग काय व्हायला पाहिजे? रोज जेवण व्हायला पाहिजे. आणि सकाळले 8 वाजाना पहिले चहा बिस्किट खावाना पहिले पोरेसना पोटमा भाजी पोळी जावायला पाहिजे. आपण साधी खिचडी बनवतोस, साधी खिचडी न बनवता तेमा जेवढ्या भाज्या टाकता उन्हात तेवढ्या भाज्या टाकाना, वटाणा, शेंगदाणा, हरभरा, परत मग पालेभाज्या, फ्लावर, जसं आपण पुलाव म्हणतोस ना, मग नुसती खिचडीमा काय रक्त वाढत नाही. मग त्यापेक्षा सगळ्या भाज्या टाकाना. शेवगाना जो पाला रास आपला भरपूर अंगणसमा शेवगाना झाड आहे, त्या शेवगाना पालाना दशम्या कराना, त्यांना रक्त